सातारा ही स्वराज्याची चौथी राजधानी असलेली भूमी आहे. यात साताऱ्यात छत्रपती शिवाजी महाराज वास्तुसंग्रहालय देखील आहे. या वास्तुसंग्रहालयाचे काम आता प्रगतीपथावर असून या संग्रहालयाच्या संरक्षणासाठी या संग्रहालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावर ऐतिहासिक बाज असलेला महाकाय दरवाजा बसवण्यात आला आहे. हा दरवाजा कशापासून बनवण्यात आला, याची उंची किती, याची रुंदी किती, याचे वजन किती आहे, हा कोणत्या धातूपासून बनवण्यात आला आहे, याबद्दलची सविस्तर माहिती घेणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सातारा याचे अभिरक्षक प्रवीण शिंदे यांच्याकडून.
नुकतीच छत्रपती संग्रहालयाची इमारत काम पूर्ण झाले असून इमारतीत एक भुईकोट किल्ल्यासारखे असल्यामुळे त्याला साजेल असा दरवाजा नव्हता. त्या दृष्टीने मी प्रयत्न करून एक 16 बाय 18 आणि जवळजवळ 2.5 टनाचा दरवाजा किल्ल्या ज्याप्रमाणे जुन्या किल्ल्यांना दरवाजे होते त्या पद्धतीने मी त्याची निर्मिती करून तो दरवाजा आत्ता सध्या मी इमारतीला लावलेला आहे. संग्रहालयात ऐतिहासिककालीन असे आपल्याकडे तख्त आहे, त्याचप्रमाणे जुन्या तलवारी, काही मौल्यवान महाराजांचा हाताचा ठसा अशा मौल्यवान वस्तूंचे महत्त्वाचे संरक्षणाच्या दृष्टीने दरवाजा हा एक भक्कम असा असावा, त्याकरता या दरवाजाची निर्मिती केली असून त्याचप्रमाणे महाराजांची वाघनखे लवकरच आपल्यात येत आहेत, त्याचे संरक्षणाच्या दृष्टीने आम्हाला ते करणे आवश्यक वाटले, त्यामुळे मी ते प्रथम दरवाजा बसवलेला आहे. तसेच संग्रहालयात अशा मौल्यवान वस्तू आहेत की ज्याची आपण किंमतही करू शकत नाही, अशाकरता महत्त्वाचा प्रश्न संरक्षण हा होता. त्यामुळे मी मुख्य दरवाजा त्या किल्ल्याच्या स्टॅप साधारण त्याला किल्ल्याला हे खिळे असतात त्याप्रमाणे किंवा लोखंडी लांब जवळजवळ 1 फुटाचे खिळे, त्याचप्रमाणे पितळेचे भिंगरे असलेले साधारण एक 50 एक भिंगऱ्या अशा पद्धतीने इमारतीला साजेल असा हा दरवाजा मी तयार केलेला आहे आणि आपणाला तो आवडेलच असे मी आशा करतो.
या सातारच्या संग्रहालयात साताऱ्याचे छत्रपती शाहू महाराज थोरले यांचे तख्त आहे. त्याचबरोबर तोफा, तलवारी, भाले, कटारी, खंजिरे, चिलखत, तोफगोळे, सोन्याची नाणी आदी वेगवेगळ्या कालखंडातील 2500हून अधिक वस्तूंचे संवर्धन सातारच्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात करण्यात आले असल्याचे देखील अभिरक्षक प्रवीण शिंदे यांनी सांगितलं आहे. News18 लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.